narendramodi आता आमच्या सभेला पाठवू नका असं भाजपचेच कार्यकर्ते आणि नेते त्यांना सांगत आहेत. ही नरेंद्र मोदींची आजची अवकात झालेली आहे. हे झोपतच नाही असं म्हणतात, कारण की यांनी असं ऐकलं की पंडित नेहरू कमीत कमी झोपून देशासाठी काम करायचे. जे झोपत नाही त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं असतं, ज्यांची पूर्ण झोप होत नाही ते विचार करू शकत नाही. आणि नरेंद्र मोदी यांची अनेक वर्ष झोप न झालेली असल्यामुळे आता यांना आराम देण्याची गरज आहे. हे झोपले पाहिजे आणि आपण यांना झोपवलं पाहिजे. नरेंद्र मोदी हे स्वच्छतावादी नाहीत, ते तुच्छतावादी आहेत, हे लक्षात घ्या. त्यांनी एक तुमच्या इथला उमेदवार दिला मुंबईतून, आमच्या क्षेत्रातला वकील असलेला. मुंबईतले लोक ते पार्सल परत पाठवणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. असे लोक तुम्ही जिथं ते खोटारडे आहेत, खोट्याच्या आधारावर जे वकिली करतात आणि विशेष म्हणून सगळीकडे मिरवतात, त्यांना महाराष्ट्र सुद्धा पाडणार आहे.
जळगाव येथे ठाकरे गटाची विराट सभा पार पडली. ठाकरे गटाचे उमेदवार करण पाटील यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरेंची जंगी सभा पार पडली. यावेळी या सभेला पहिल्यांदाच ॲडव्होकेट Asim Sarode आणि सामाजिक कार्यकर्ते vishwambharchaudhari यांची देखील उपस्थिती या सभेला होती. विशेषतः ही सभा Asim Sarode आणि vishwambharchaudhari यांनी चांगलीच गाजवली. Asim Sarode यांनी नरेंद्र मोदी यांचा चांगला समाचार घेत सडकून टीका केली. नरेंद्र मोदी यांचं आता मानसिक संतुलन बिघडलं आहे. हा माणूस म्हणतो मी झोपत नाही, देशासाठी काम करतो. खरं तर अशा माणसाचं संतुलन बिघडतं, ते विकृत होता, म्हणून यांना कायमचं झोपवलं पाहिजे. मोदी हा तुच्छवादी नेता आहे, याला घरी बसवा असं म्हणत मोदीवर जोरदार निशाणा साधला. तसेच भाजपात प्रवेश केलेल्या उज्ज्वल निकमचा देखील सरोदे यांनी चांगला समाचार घेतला. vishwambharchaudhari यांनी स्थानिक आमदार व मंत्री गिरीश महाजन यांना चांगलं झोडपून काढलं.
मागे नरेंद्र मोदी साहेब आले, त्यांनी सांगितलं की ही शिवसेना नकली शिवसेना आहे. मी एक वकील म्हणून हे सांगू शकतो, इथे बसलेले अनेक वकील सांगू शकतील, कोणती शिवसेना नकली आहे. अपात्रतेच्या प्रकरणामधून ज्या पद्धतीचा निर्णय आलेला आहे त्यातून हे स्पष्टपणे दिसलेलं आहे की कायदा हा फिरवण्यात आला, कायदा हा मोडण्यात आला आणि जे अपात्र आहेत त्यांना आज सत्तास्थानी बसवलेलं आहे. अपात्र असलेल्या लोकांचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये आहे. मानसिक तणाव वाढवणारं हे राजकारण तयार करण्यामध्ये ज्यांची किडलेली आणि नासलेली बुद्धी पणाला लागली ते devendrafadnavis महाराष्ट्राचे दोषी आहेत. आणि त्यामुळे राहुल नार्वेकर असतील, जे अध्यक्ष विधानसभेचे होते, त्यांनी जो निर्णय दिला तो पाहिल्यावर या जळगाव जिल्ह्यामध्ये दुःख व्यक्त करायला पाहिजे की इथे एक सभापती महाराष्ट्राला दिला जळगाव जिल्ह्यानी, त्यांचं नाव होतं मधुकरराव चौधरी. अत्यंत प्रामाणिक, निस्पृह आणि कायद्याला धरून चालणारा माणूस म्हणून मधुकरराव चौधरींची आठवण नक्की केली पाहिजे. आणि आज महाराष्ट्राची अधोगती अशी झालेली आहे की राहुल नार्वेकर यांच्यासारखा माणूस अध्यक्ष म्हणून विधानसभेचा आहे, ज्यांनी उद्धव साहेबांवर अन्याय केला, अत्याचार केला, तो केवळ उद्धव साहेबांवर नाही, तो संविधानावर वार केलेला आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांना निवडून देऊन यांचा बदला आपण घेतला पाहिजे.
हे एक फुल आणि दोन हाफचं सरकार महाराष्ट्रात आहे. ते सरकार ज्यांनी आणलं ते चोवीस तास राजकारण करणारे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे दोषी आहेत महाराष्ट्राचे आणि संविधानाचे सुद्धा. इथे हे भाजपचं कार्यालय म्हणतात. मी आल्यावर चौकशी केली, कोणीतरी मला सांगितलं कदाचित ते सुद्धा बेकायदेशीर आहे का तपासा. इथे गिरीश महाजन नावाचे नेते आहेत. आता उन्मेष भाऊंनी आणि गिरीश महाजन हे स्वतःला नेते म्हणवतात. मी आपल्याला सांगतो गिरीश महाजन कोण आहेत. मी आपल्याला सांगतो गिरीश महाजन कोण आहेत. हे लीडर नाहीत, गिरीश महाजन लीडर नाहीत, हे मॅनेजर आहेत आणि भाजप हा पक्ष मॅनेजर लोकांचा आहे. आज आपल्याला इथे ठरवायचं आहे की आपल्याला लीडर निवडून द्यायचे आणि लोकशाहीसाठी एक मोठा आवाज बुलंद करायचा आहे. तीनशे सत्तर कलम काढलं असंही सांगतात. मी पुन्हा आपल्याला इथे कायदेशीर दृष्टिकोनातून सांगतो, तीनशे सत्तर कलम अजूनही भारतीय संविधानात आहे. अमित शहा खोटं बोलत आहेत, devendrafadnavis खोटं बोलत आहेत. तीनशे सत्तर ए आणि तीनशे सत्तर बी असे दोन भाग आहेत. तीनशे सत्तर बी यांनी केवळ निष्प्रभ केलेला आहे, तीनशे सत्तर बी काढून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये असं होतं की जम्मू काश्मीरमध्ये इतर राज्यातला कोणी माणूस जाऊन परवानगीशिवाय जमीन विकत घेऊ शकत नाही आणि आता आपण जमीन विकत घेऊ शकतो. किती भारतीय लोकांनी जमीन विकत घेतली? तीन जणांनी जमीन विकत घेतली आणि सगळ्यात जास्त जमीन कोणी विकत घेतली? सगळ्यात जास्त जमीन गौतम अदानी यांनी जम्मू काश्मीरमध्ये विकत घेतली. मग जम्मू काश्मीरमध्ये जे तीनशे सत्तर बी काढलं ते देशप्रेमापोटी काढलं नाही हे मी तुम्हाला सांगतो. अदानीला जमीन विकत घ्यायची होती म्हणून काढलं, कारण का त्या जमिनीमध्ये लिथियमचा साठा सापडलेला आहे. जगातला सातवा सगळ्यात मोठा लिथियमचा साठा या अदानीला देऊन नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी आपल्यासमोर असं दाखवलं की तीनशे सत्तर कलम मी काढतो म्हणजे मी देशभक्तीपर जणू काही करतोय. हे खोटं आहे, तुम्ही लक्षात घ्या. मोदींच्या प्रतिमेवर निवडणूक लढवण्याचं यांच्या अंगलट आलेलं आहे. नरेंद्र मोदी आता आमच्या सभेला पाठवू नका असं भाजपचेच कार्यकर्ते आणि नेते त्यांना सांगत आहेत. एक जाणकार नेता यांनी उभा केलाय दुसऱ्या पक्षातून घेऊन, त्यांनी सांगितलं की आम्हाला नरेंद्र मोदी नको प्रचारासाठी, कारण की हे खोटं बोलतात, हे काहीही बोलतात, जिभेला येईल तसं बोलतात आणि त्याच्यामुळे आमचे मतं कमी होतात. ही नरेंद्र मोदींची आजची अवकात झालेली आहे. आपण लक्षात घ्या की न झोपता सतत देशासाठी काम करतो असंही सांगतात. हे झोपतच नाही असं म्हणतात, कारण की यांनी असं ऐकलं की पंडित नेहरू कमीत कमी झोपून देशासाठी काम करायचे. हे झोपतच नाही असं याचं म्हणणं आहे. दोन तीन तास झोप घेतात. आज या सगळ्यांना इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, याच्यानंतर एक तर नक्की ठरवा की आपल्याला नैसर्गिकपणे रात्री झोपणारा नेता पाहिजे.
जे झोपत नाही त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं असतं. ज्यांची पूर्ण झोप होत नाही ते विचार करू शकत नाही. ज्यांची झोप होत नाही ते रागीट होतात, ते द्वेषपूर्ण वागतात. आणि नरेंद्र मोदी यांची अनेक वर्ष झोप न झालेली असल्यामुळे आता यांना आराम देण्याची गरज आहे. हे झोपले पाहिजे आणि आपण यांना झोपवलं पाहिजे. संसदेच्या पायऱ्यांवर हे डोकं ठेवून प्रवेश केला होता यांनी, हे लक्षात घ्या. भारत देश भावनाशील आहे. आपण भावनाशील झालो की काय माणूस आहे, संसदेच्या पायऱ्यावर डोकं ठेवून प्रवेश केला. परंतु नंतर लक्षात आलं की ही यांची प्रवृत्ती आणि संस्कृती आहे. जेव्हा नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींना मारलं होतं तेव्हा सुद्धा त्यांच्या डोक्यावर पाय ठेवून नंतर गोळ्या घातल्या होत्या. नरेंद्र मोदी हे संसदेला आज उद्ध्वस्त करत आहेत आणि संविधानावर गोळ्या झाडत आहेत. त्यामुळे यांना आता झोपवायलाच पाहिजे. शेवटचे दोन तीन मुद्दे मी मांडतो आणि थांबतो. भारतीय संविधानामध्ये अनेकदा बदल झालेले आहेत, त्याला सुधारणा असं म्हणतात. हे म्हणतात की पंडित नेहरूंनी सुद्धा बदल केले नाही का, राजीव गांधींनी बदल केले नाही का, सगळ्यांनी सगळ्या पंतप्रधानांनी बदल केले, त्याला कायदेविषयक सुधारणा असं म्हणतात. कारण की भारतीय संविधानातल्या तीनशे अडुसष्ट नुसार असे बदल लोकांच्या उपयोगासाठी करायचे असतात. यांना मूलभूत हक्क काढून घ्यायचे आहे, यांना राज्यपालांचे हक्क वाढवून द्यायचे आहे, यांना सरकार सगळं नष्ट करून आपल्यासाठी सगळे अधिकार तयार करायचे आहे. हे संविधान बदलणं चालणार नाही हे नरेंद्र मोदींना सांगायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचा हा अपमान ठरेल जर नरेंद्र मोदींना पुन्हा निवडून दिलं तर. आणि त्यामुळे स्वच्छ भारत अभियान हे राबवतात असं सांगतात. स्वच्छ भारत अभियान राबवण्यासाठी गाडगे महाराजांशी मनाची स्वच्छता पाहिजे. यांचं मन स्वच्छ नाही, यांचं डोकं स्वच्छ नाही. नरेंद्र मोदी हे स्वच्छतावादी नाहीत, ते तुच्छतावादी आहेत, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे अशा माणसाला पुन्हा निवडून द्यायचं नाही, याच्याबद्दल आपण नक्की केलं पाहिजे. त्यांनी एक तुमच्या इथला उमेदवार दिला मुंबईतून, आमच्या क्षेत्रातला वकील असलेला. मुंबईतले लोक ते पार्सल परत पाठवणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. असे लोक तुम्ही जिथं ते खोटारडे आहेत, खोट्याच्या आधारावर जे वकिली करतात आणि विशेष म्हणून सगळीकडे मिरवतात, त्यांना महाराष्ट्र सुद्धा पाडणार आहे, आम्ही ओळखलेलं आहे त्यांना. आणि त्यामुळे नरेंद्र मोदी हे भांग केलेले, अत्यंत चांगले कपडे घातलेले, आकृती सुंदर असलेले, पण कृती विकृत असलेले नेते आहेत. आणि त्यामुळे यांना पाडण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. मी जास्त वेळ बोलत नाही, उद्धव साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आपण इथे एकत्रित आलेला आहात, पण महाविकास आघाडीला इथे मत दिलं पाहिजे. कारण की हे उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे एका चट्टानप्रमाणे उभे आहेत या सगळ्या अन्यायाविरुद्ध, या सगळ्या जुलमाविरुद्ध, आणि मानसिक त्रास सहन करून हा माणूस उभा आहे नरेंद्र मोदींशी फाईट करण्यासाठी. आणि त्यामुळे सगळ्यांनी यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. आणि एक दुसरा माणूस भारतात आहे राहुल गांधी, त्याच्यासोबत आपण उभं राहिलं पाहिजे.
मी संकटमोचकवरती बोलणार होतो, पण बरंच बोलून झालं म्हणून जास्त बोलत नाही.
बोला म्हणतात, ठीक आहे. संकटमोचकचं काम एकच आहे, जिथे जिथे लोकशाही मार्गाने आंदोलन होईल तिथे तिथे जाऊन पैसा पेरायचा, तिथे तिथे जाऊन माणसं फोडायची आणि ते आंदोलन उद्ध्वस्त करायचं. राळेगण सिद्धीमध्ये यांनी काय केलंय मला माहिती आहे सगळं, म्हणून मी बोलणार होतो, पण आता उद्धवजींचं भाषण ऐकायचं, जास्त बोलायला नको आपण. यांचे जे पिस्तूल लटकून येतात, हे पिस्तूल लटकून मला बोलत आहे, पिस्तूल लटकून येतात हे लक्षात ठेवा. पिस्तूल तो माणूस लटकवतो, पोलीस बिचारे ते त्यांच्या ड्युटीसाठी लटकवतात, पण पोल पिस्तूल तो माणूस लटकवतो जो मनातून घाबरलेला असतो. असा हा संकटमोचक आहे घाबरलेला. फडणवीसांचे संकटमोचक हे घाबरलेले संकटमोचक. यांची संस्कृती ती आहे. यांना मिंधे मिळाले नंतर जाऊन हे एकनाथ शिंदे शिवाजी महाराजांचं नाव घेतात, पण शिवाजी महाराजांचा कोणता मावळा सुरत मार्गी गुवाहाटीला पळून गेला, लपून छपून मुंबईत आला, कोणता मावळा होता सांगा. एकनाथ शिंदेना काही एक अधिकार नाही शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, ते ते नाव घेतात. यांचे तिसरे ते दिल्लीत बसलेत. पंतप्रधान निवडलं की आपण फॅन्सी ड्रेस स्पर्धा निवडली माहीत नाही, दरवेळेला वेगवेगळी वेशभूषा करतात, कधी मोराचं पीस, कधी काय, कधी टागोर झाले दाढी वाढून. अरे दाढी वाढून टागोर होता आलं असतं, त्या जळगावमध्ये दोन अडीचशे टागोर राहिले असते शिल्लक, त्याच्यापेक्षा जास्त झाले असते. निव्वळ खोटं बोलायचं, सतत खोटं बोलायचं, प्रचार खोटा करायचा आणि शासन सरकार विरोधी पक्षाची पाडत राहायची, याशिवाय दुसरा कोणताही उद्योग नाही. करोना काळात मी सांगतो, आता समोर म्हणून नाही, महाराष्ट्रातल्या साठही जाहीर सभांमध्ये मी बोललो, हे उद्धवजींना मी सांगतो की आम्ही साठ जाहीर सभांमध्ये हे सांगितलं की कोरोना काळात महाराष्ट्राला जर कोणी मायेनं सांभाळलं असलं तर ते उद्धवजी होते आणि राजेश टोपे होते. आजचे हे शिंदे जर तेव्हा मुख्यमंत्री असते आणि आत्ताचे ते हाफकिन स्पेशालिस्ट तानाजी सावंत ते जर का आरोग्यमंत्री असते तरी सभाच झाली नसती, कारण ऐकणारे जिवंत राहिले नसते आणि बोलणारे जिवंत झाले नसते, अशी परिस्थिती आहे. पण हे हे केलं हे केलं महाराष्ट्रात सरकार कधी एकदा पाडू असं यांना झालं करोना काळात, जेव्हा महाराष्ट्र संकटात होता आणि यांच्या गुजरातला सुद्धा महाराष्ट्रच ऑक्सिजन पुरवत होता आणि रेमडेसिवीर मिळत होता, त्या काळातली ही परिस्थिती आहे. आमच्या मित्र, मी फार अगदी पुढच्या दोन मिनिटात भाषण संपवणार आहे. आपल्याला सगळ्यांना उद्धवजींचं ऐकायचं, आम्हालाही ऐकायचं आहे. आज पहिल्यांदा आम्ही स्टेजवरून ऐकतोय त्यांचं भाषण. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये आमच्या साठ पेक्षा जास्त सभा झाल्या आणि आम्हाला आता खात्री झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी कमीत कमी पस्तीस जागांवरती निवडून येणार आहे. कमीत कमी पस्तीस झाले तर त्यापेक्षा जास्तच.
कोण पाडणार यांना लक्षात घ्या, कोण पाडणार यांना? यांना कदाचित शहरी समाज नाही पाडणार पुण्या मुंबईचा, पण यांना शेतकरी महाराष्ट्राचा पाडणार आहे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला लक्षात आलंय की काय कशा पद्धतीचे हे व्यापारी आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल कदाचित आकडा, मार्च आणि एप्रिल या दोन महिन्यांमध्ये, फक्त दोन महिन्यांमध्ये महाराष्ट्रात चारशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि याचं कारण यांच्यामध्ये आहे. मला परवा आम्ही लातूरला गेलो होतो सभेला, तो अमोल शिंदे नावाचा मुलगा आला ज्यांनी संसदेत उडी मारली. उडी का मारली त्यांनी? उडी मारणं चूक आहे, कोणी मारू नये संसदेत उडी, पण त्यांनी उडी यासाठी मारली की दोन कोटी रोजगार दरवर्षी आश्वासन मोदींनी दिलं होतं, ते मोदींनी पूर्ण केलं नाही. आणि म्हणून जर कोण कोण खोटं असेल तर ते मोदी तिथे खोटं पडले, तो मुलगा पडले नाही. शेतकऱ्याची जी बिकट अवस्था त्याच्यावर मी सांगत होतो की सोयाबीनचा भाव आज बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये, मी पण तुमच्या शेजारचा परभणीचा आहे, बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपयाचा भाव तोच आहे ज्यावेळेला मोदींनी शपथ घेतली तेव्हा होता. या दरम्यान खताच्या किमती, औषधाच्या किमती सगळं दुप्पट वाढलं, पण शेतकरी तिथल्या तिथे आहे. कांदा निर्यातीला परवानगी, गुजरातचा पांढरा कांदा महाराष्ट्राचा लाल कांदा यांना चालत नाही. शेतकरी यांना यासाठी शेवटचं सांगतो, शेतकरी का पाडणार यांना? भागवत कराड औरंगाबादचे आपले अर्थराज्यमंत्री यांनी सांगितलं संसदेमध्ये की चौदा लाख कोटीची कर कर्जमाफी त्यांनी कॉर्पोरेट क्षेत्राला म्हणजे अंबानी अदानी सारख्यांना दिली आणि शेतकऱ्यांना मात्र एक रुपयाचे सुद्धा कर्जमाफी या सरकारने दिली नाही, हे संसदेत त्यांनी सांगितलं. शेतकरी यांच्यावर प्रचंड संतापलेला आहे आणि शेतकरी यांना पहिल्यांदा धडा शिकवणार आणि दुसरा वर्ग जो मोठा तो महिलांचा राहणार आहे. आता जेव्हा तुम्ही मत द्यायला जाल चोवीस साली तेव्हा तुमच्या पुढे शिवसेना विरुद्ध म्हणजे ओरिजिनल शिवसेना विरुद्ध भाजप वगैरे असं काही नाहीये. तुमच्या पुढे मणिपूरच्या त्या दोन नग्न भगिनी आहेत ज्या पळून जात होत्या, पळत होत्या रस्त्यावर आणि हजारोचा जमाव त्यांच्या मागे धावत होता बलात्कार करण्यासाठी. आणि वर हे सांगतात मोदी की छत्रपतींचा आशीर्वाद त्यांची लाईन होती. अरे छत्रपती अशा लोकांना आशीर्वाद देणार आहेत ज्यांना आया बहिणींची इज्जत सांभाळता येत नाही, अशा लोकांना छत्रपती आशीर्वाद देणार आहेत. मित्र, बोलण्यासारखं खूप काही आहे, मी खूप ठरवून आलो होतो पण वेळ आपल्याकडे कमी कमी आणि उद्धवजींना परत जायचं आहे, त्यामुळे मी आवर्त घेतो. पण तुम्हाला एकच आवाहन करतो की दिल्लीत राहुल गांधी, इकडे उद्धवजी आणि शरदरावजी पवार हे तीन नेते हे तीन नेते ह्या हुकुमशाहीच्या विरोधात उभे आहेत. आणि आपली लढाई आत्ताची दोन हजार चोवीस निवडणूक ही काही कोणत्या नेत्यावर नाही, कोणत्या पक्षावर नाही, ही निवडणूक मोदी शहा विरुद्ध आम्ही भारतीय लोक अशी ही निवडणूक आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून यांना विजयी करणं हे आपल्या सगळ्यांचं नैतिक कर्तव्य आहे. आपल्या सगळ्या उमेदवारांना विजयी करा, रावेर असो किंवा आपलं जळगाव असो, यांना विजयी करा एवढं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.